नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं YouTube channel Sachin S Mane. आज आपण या ठिकाणी दोन अंकी संख्यांचा गुणाकार एका ट्रिक्सच्या सहाय्यानं कमीत कमी 10 ते 15 सेकंदामध्ये कसं सोडवणार आहे ते आज बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता बघा, दोन अंकी संख्येचा गुणाकार करत असताना समजा आपण एखादी संख्या घेतली, समजा ही एक संख्या आहे 25 गुणिले 17. आपली जी जुनी पद्धत आहे, शालेय पद्धत आहे, तर आपण काय करतो, 17न 25ला गुणतो. पण काय काय विद्यार्थ्यांना 17 पर्यंत सुद्धा पाढे पाठ नसतात. मग असे विद्यार्थी काय करतात, तर पहिल्यांदा 7न 25ला गुणतात, नंतर 1ने 25ला गुणतात आणि त्या गुणाकारांची बेरीज करून नंतर फायनल उत्तर करतात. पण आपण एक वेदिक ट्रिक्सच्या साहाय्यानं, एक maths tricks च्या साहाय्यानं हेच गुणाकार आपण 10 ते 15 सेकंदमध्ये कसं सोडवणार आहोत ते बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक तीन आकृती लक्षात ठेवावं लागणार आहे. पहिली स्टेप आहेत, समजा आपले हे दोन संख्या आहेत, त्यातली पहिली आकृती काय आहे, तर ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा काय करायचा, गुणाकार करायचा. नंतर दुसरी आकृती काय आहे, तर बघा समजा ह्या दोन संख्या आहेत, तर ह्या दोन संख्येचा गुणाकार अशी करावं लागणार आहे. म्हणजे ही एक आकृती आहे आणि तिसरी फायनल आकृती ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा काय करावं लागणार, आपणाला गुणाकार करावा लागणार आहे. तर बघा, आपण ह्या तीन आकृत्या जर लक्षात ठेवल्या, ह्या तीन आकृत्या साहाय्यानं आपण सोडवायचं कसं. समजा 25 गुणिले 17 आहे. आता पहिल्या आकृतीत तुम्हाला काय सांगितले, 5 आणि 7चा गुणाकार करायला सांगितलाय. 5 आणि 7चा गुणाकार करायला सांगितलं तुम्हाला. आता 5 आणि 7चा गुणाकार करताना काय करायचं, 7 5 किती झालं, 35. 35 इथं लिहायचं काय नाही, 35 मध्ये 5 फक्त इथं लिहायचं. हातचा किती आला आपला, 3 आला. आता तुम्हाला दुसरी आकृती काय सांगते की 5 आणि 1चा गुणाकार आणि 2 आणि 7चा गुणाकार. 5 एके 5 आणि बे साती 14. आता ह्या तिघांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची. 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, हातच्या आलंय 1, 1 आणि 1 किती झालं 2, 22. पण इथं 22 लिहायचं नाही, लिहायचं नाही, 22 मधलं फक्त इथं 2 इथं लिहायचं, हातचा आला परत 2. आणि आपली तिसरी फायनल आकृती काय सांगते, 2 आणि 1चा गुणाकार करायचा. 2 आणि 1चा गुणाकार, बे 1 बे किंवा 2 1 2, 2 आणि 2 4.
ते आपलं फायनल 25. समजलं? खूप सोपं आहे. फक्त या तीन आकृती तुम्ही लक्षात ठेवायचं. ह्या tricks वापर करून आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार कसा करायचा हे बघणार आहे, बघत आहोत. तुम्हाला जर समजत असेल तर फटाफट व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या. जर समजत नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कमेंट करून सांगा आणि हाच व्हिडिओ तुम्ही परत रिवाइंड करून बघा, म्हणजे तुम्हाला ही ट्रिक समजेल काय आहे आणि आपण दोन अंकी संख्यांचा गुणाकार कसा करायचा त्या ट्रिक्सच्या माध्यमातून हे तुम्हाला समजेल. पुढे एक उदाहरण घेऊया. समजा असं उदाहरण आहे, 98 गुणिले 73. 98 गुणिले 73 आहे. आता तुम्हाला काय सांगितलंय, पहिली आकृती अशी, म्हणजे 8 आणि 3चा गुणाकार, 8 आणि 3चा गुणाकार समजा म्हणून तुम्हाला थोडक्यात देत आहे. 8 आणि 3चा गुणाकार, 8 त्रिक 24, ह्याच्याला परत येतो 2. दुसरी आकृती काय सांगते, 9 आणि 3चा गुणाकार आणि 8 आणि 7चा गुणाकार, बरोबर आहे. 9 त्रिक 27 आणि 8 7 56. या सर्वांनी काय करायची, बेरीज करायची. 2 आणि 7 9, 9 6 15, हातच्याला 1, 5 आणि 2 7 आणि हातचा 1 8, 85 आलं. 85 मधलं 5 इथं लिहायचं, परत हातचा इथं 8 द्यायचा. आणि तिसरी आकृती आपल्याला काय सांगते, 9 आणि 7चा गुणाकार, 9 7 किती 63 आणि 63 आणि 8 किती झालं 71. म्हणजे आपलं उत्तर किती आलं 7154. सोपं आहे का नाही? खूप सोपं आहे. ठीक आहे, तुम्हाला अजून एक उदाहरण देतो बघा. 68 गुणिले 33 यांचा गुणाकार करायचा आहे. पहिली आकृती काय आहे, 8 आणि 3चा गुणाकार. आता इथे रेषा मांडत नाही. 8 आणि 3चा गुणाकार, 8 त्रिक 24, हातच्या आले 2. परत दुसरी आकृती काय आहे, 3 आणि 8चा गुणाकार, 3 8 24, 6 त्रिक 18. ह्यांची सर्वांची काय करायची बेरीज. 8 आणि 4 12, 12 आणि 2 14, हातच्याला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4, 44 आलं. 44 मध्ये 4 इथं लिहायचं. परत आपला हातचा किती आला इथं 4 आला. आणि तिसरी फायनल आकृती काय आहे, 6 आणि 3चा गुणाकार, 6 त्रिक 18, 18 आणि 4 22, 2244 हे आपलं उत्तर आहे. समजलं? समज असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला मी काही संख्या देणार आहेत होमवर्क म्हणून, ते तुम्ही घरी सोडवायचं आहे. पहिली संख्या आहे 35 गुणिले 48, दुसरी संख्या आहे 98 गुणिले 25 आणि तिसरी संख्या आहे 67 गुणिले 26. या तीन संख्या ह्या ट्रिकच्या माध्यमातून सोडवून मला कमेंटमध्ये त्याचं उत्तर द्यायचं आहे आणि मी चेक करणार आहे कोणाचं कमेंट बरोबर आहे किंवा कोणाचं उत्तर बरोबर आहे. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण अशाच प्रकारे नवनवीन maths च्या ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे किंवा ह्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. आता आपला याचा पुढचा जो व्हिडिओ असणार आहे, आता आपण इथं पहिला दोन अंकी संख्येचा गुणाकार बघितला ह्या ट्रिक्सचा वापर करून, परत आपण तीन अंकी संख्येचा गुणाकार ह्या ट्रिक्सचा वापर करून कसं सोडवायचा आहे ते पुढल्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलवरती लवकर या, व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी इथंच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.